भारत देश हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. या लोकशाहीची ओळख देशातील तरुणांना अधिक प्रभावीपणे व्हावी, संसदीय कार्यप्रणाली समजावी आणि ती अनुभवता यावी, लोकशाही तरुणांचा सहभाग वाढावा यासाठी युवक बिरादरीने एका आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
सन्माननीय सभापती, मी विरोधी पक्षाला सांगू इच्छिते की सुरुवातीपासूनच आमच्या कर्तृत्ववान पंतप्रधानांनी वेगवेगळ्या उपाययोजना या केलेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यातच पंतप्रधानांनी एकशे पाच कोटी लोकांना मोफत लस उपलब्ध करून दिली आहे. हे विरोधी पक्ष अगोदर माहिती करून घ्या आणि नंतर सरकार पक्षावर टीका करा.
स्पर्धा म्हणजे अभिरूप युवा संसद. राज्यभरात होत असलेल्या या स्पर्धेची मुंबई पुणे विभागीय फेरी पुण्यात एम आय टी कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आली होती.
तसं बघायला गेलं तर सहा वर्ष स्पर्धा चालली आहे, पण हे चौथं वर्ष आहे ज्याच्यामध्ये विस्तृतपणे मोठा सहभाग आपल्याला महाराष्ट्रभर लाभतोय. युवक आणि खूप नवीन नवीन कॉलेजेस याच्यामध्ये सहभागी होत आहेत.
या तरुण पिढीला एक वेगळा वाव मिळतो आहे. आपली भारताची संसद कळते, ते थोडेफार घटना वाचत आहेत. हे सगळं जर आमच्या तरुणपणात असतं तर आज संसदेत बदल बघायला मिळाला असता, खऱ्या संसदेत. अभिरुच संसदेत असे कार्यक्रम एम आय टी आणि बिरादरीने वारंवार घडवावेत, त्याच्यात आणखीन थोड्या सुधारणा कराव्यात आणि ह्यामुळे एक वेगळी पिढी घडेल, ज्याच्यामुळे आपल्याला आणि आपल्या देशाला त्याचा फायदा होईल.
तर माझा अनुभव या अ, युवक बिरादरी अ, तर्फे युवा संसद जे ह्यांनी आज अ, आयोजित केलं, तर इतका आनंदमय आणि इतकं इन्फॉर्मेटिव्ह हा इतका इतका एक्सपिरियन्स आला आज आम्हाला या पार्लमेंट थ्रू, या संसद थ्रू इतकं शिकायला मिळालं. तर प सर्वप्रथम तर माझी ह्याची ओळख झाली ती म्हणजे एन एस एस थ्रू. तर रुईया कॉलेज, हिंदुजा कॉलेज आणि लालास कॉलेज, आम्ही हे तिन्ही कॉलेज मिळून आज इथे मुंबई डिस्ट्रिक्ट या ह्याला रिप्रेझेंट करतो आहे.
युवक बिरादरीतर्फे राज्यभरात होत असलेली सध्या विभागीय फेरी पुणे एम आय टी कॉलेजमध्ये होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल बेनिवालसह मी सोनम पांडे, letsupp marathi, Pune.